गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
कोल्हापूर जिल्हा पोलीस दलातील गांजाविरुद्ध विशेष मोहीम. गांजा व इतर तत्सम नशेली पदार्थ सेवनाचे प्रमाण वाढले आहे. त्यामुळे तरुणांच्या जीवनावर विपरीत परिणाम होत आहे. अशा व्यवसायाला आळा घालण्यासाठी तसेच तरुण वर्गाला गांजा या व्यसनापासून दूर करण्यासाठी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जे गांजा विक्री करत आहेत त्यांच्याविरुद्ध चार दोन दोन हजार पंचवीस ते अठ्ठावीस दोन दोन हजार पंचवीस दरम्यान विशेष राबविण्याबाबत कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी नियोजन केले आहे. गांजा किंवा अन्य पदार्थांची विक्री अथवा सेवन करणाऱ्यांच्या विरुद्ध कारवाई करणे याबाबत कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी तसेच स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांना कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. याविषयी मोहिमेअंतर्गत कोल्हापूर पोलीस सर्व स्तरावर गेल्या तीन दिवसांपूर्वी गांजाची नशा करणाऱ्या कारवाई केल्या आहेत. नियमानुसार तीन दिवसात सेहेचाळीस केसेस करून पंचावन्न आरोपींवर कारवाई करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे या आरोपींना गांजा पुरवठा करणारे चार आरोपींची नावे निष्पन्न झाली असून त्यांचा शोध घेण्याचे काम सुरू आहे. ही मोहीम अशीच सुरू ठेवण्यात ठेवण्यात येणार आहे. आपल्या परिसरामध्ये अथवा आपणास गांजा अथवा गांजासारख्या तत्सम पदार्थ कोणी नशा करणे, विक्री करणे अथवा साठा करत असल्याची माहिती असल्यास त्याबाबत संबंधित पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी अथवा नियंत्रण कक्ष यांना संपर्क करून माहिती द्यावी. माहिती देणाऱ्याचे नाव गोपनीय ठेवले जाईल, असे आवाहन पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी नागरिकांना केले आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.